सभापती महोदय, सात डिसेंबर दोन हजार तेवीसला कांद्याच्या निर्यात बंदीचा निर्णय त्या ठिकाणी केंद्र सरकारनं घेतला. या कांदा उत्पादक शेतकऱ्यानं ज्यावेळेस याचा कांदा पिकवला आणि भाव नाही म्हणून त्याला उकंड्यावर फेकून द्यायची पाळी आली, त्यावेळेस केंद्र सरकारनं विचारलं नाही की बाबा ह्याच्यासाठी किती खर्च आला, किती मेहनत घ्यावी लागली, किती रक्ताचं पाणी आणि हाडाची काडं करावं लागली. पण अध्यक्ष महोदय, ह्याच कांद्याला जेव्हा पन्नास रुपये साठ रुपये ज्या घरात दर येत होता, ताबडतोब केंद्र सरकारनं त्या ठिकाणी ह्या निर्यात बंदीचा निर्णय घेतला आणि त्या ठिकाणी कांद्याचा दर कोसळल्यामुळं कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत आला. अध्यक्ष महोदय, हीच शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करायची नीती का केंद्र सरकारची? मी म्हणतो शेतकऱ्याचं उत्पन्न तर दुप्पट झालं नाही, पण उत्पादन खर्च मात्र दुप्पट झालाय. जे डीएपीचं पोतं चारशे पंच्याऐंशी रुपयाला मिळायचं खताचं, ते तेराशे पन्नास रुपयाला झालं. जे कीटकनाशक तीनशे रुपये लिटर होतं ते सातशे रुपये लिटर झालं. जे राऊंडअप तणनाशक त्या ठिकाणी अडीचशे रुपये लिटरने मिळायचं ते साडेसहाशे रुपये लिटर झालं. पूर्वी एक एकर नांगरण जर करायचे असेल तर शेतकऱ्याला सहाशे रुपये दर होता नांगरणाचा, तो दोन हजार रुपये त्या ठिकाणी झाला. म्हणजे अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याचं पीक किंवा शेती करण्यासाठी लागणारा खर्च दुप्पट झाला, पण शेतकऱ्याचं उत्पन्न काय त्या ठिकाणी दुप्पट झालं नाही. सभापती महोदय, सोयाबीन शेतकऱ्याच्या उत्पादक शेतकऱ्याची सुद्धा तीच परिस्थिती आहे. या सोयाबीनचा भाव अकरा हजार रुपये क्विंटल होता. केंद्र सरकारनं पाम तेलावरचं आयात शुल्क कपात केलं. बरं, पाम तेलावरचं आयात शुल्क कपात केलेलं एक वेळ समजू शकतो की गोरगरीब लोकांना पाम तेल स्वस्त मिळावं ही भूमिका असेल, पण सभापती महोदय, सोयाबीन आयात केल्यामुळं अकरा हजार रुपये क्विंटल ज्या सोयाबीनचा भाव होता तो चार हजार क्विंटल पर्यंत खाली आला. सभापती महोदय, अकरा हजाराचा भाव चार हजाराला आला असेल तर एका क्विंटल मागे एका शेतकऱ्याचं सहा हजार रुपये नुकसान झालं. पाच एकरचा जरी शेतकरी धरला आणि पाच क्विंटल जरी एकरी उत्पादन पकडलं तर पाचा पाचा पंचवीस, आणि पंचवीस क्विंटलला जर सहा हजार रुपयाचा फटका त्या ठिकाणी शेतकऱ्याला बसत असेल तर किती लाख रुपयाचं शेतकऱ्याचं नुकसान झालं. दोन दोन लाख रुपये, अडीच अडीच लाख रुपये शेतकऱ्याचं नुकसान त्या ठिकाणी पडलेल्या भावामुळे झालं. आणि त्या शेतकऱ्याला मात्र आपण वर्षाला सहा हजार रुपये देऊन त्याचा सन्मान करतो. हाच प्रधानमंत्री मंत्री किसान सन्मान का साहेब शेतकऱ्यांना? अध्यक्ष महोदय, आज दुधाच्या पर भावाच्या परिस्थिती सुद्धा तीच तेच आहे. ज्या दुधाचे भाव गाईच्या अडतीस रुपये लिटर होते, आज तो भाव जवळपास बावीस रुपयाच्या घरात आलाय. सभापती महोदय, ऊस उत्पादक शेतकऱ्याला सुद्धा आता कुठंतरी पैसे मिळायला चालू होते, चांगला भाव मिळाला असता. आपण इथेनॉल निर्मितीवर त्या ठिकाणी बंदी आणली. माझी ह्या चर्चेच्या माध्यमातून केंद्र सरकारला विनंती आहे की नेमकी उत्पादित केलेल्या साखरेपैकी सामान्य माणसं साखर खा साखर खातात किती? पंधरा टक्के साखर फक्त सामान्य माणसाला खाण्यासाठी लागते. बाकीची पंच्याऐंशी टक्के साखर ही कॅडबरी असेल, कोका कोला असेल, ज्या मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीज आहेत त्यांच्यासाठी वापरली जाते. मला वाटते फक्त पंधरा टक्के साखर सामान्य माणसाला लागते. तुम्ही हवं तर पंधरा टक्के साखर साखर कारखानदारांना सांगून तेवढी रेशन कार्डवर द्या फ्री. पण अध्यक्ष महोदय, पंच्याऐंशी टक्के व्यवसाय करणाऱ्या कॅडबरी, कोका कोला अशा कंपन्याला सवलतीच्या दरातली साखर का का त्याचा दर कंट्रोल करताय? मला वाटतं ह्याच्या बाबतीत सुद्धा केंद्र सरकारनं कुठंतरी विचार करणं गरजेचं आहे.